नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जे परीक्षा झाली काल एन एम एसची, त्या परीक्षेमध्ये जो प्रश्न पेपर होता, पेपर क्रमांक दोन स्कॉलस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे शालेय क्षमता चाचणी, याला तर म्हणतो आपण एस ए टी शॅट आहे ना. ह्या शॅट पेपरमध्ये जे काही गणिताचे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची आपण उत्तरे इथे समजून घेऊया. हा जो स स सेट आहे, संच आहे, हा ए आहे आणि ए संचाच्या क्रमाने तुम्ही चे चेक करा तुमचे प्रश्न. प्रश्न आपण आज डिटेल्समध्ये बघणार आहोत, त्यांचे स्पष्टीकरण बघणार आहोत. आणि अतिशय ह्यावेळेसचा गणित जो होता अतिशय सोपी होता आणि मला खात्री आहे तुम्ही सर्वांनी तो योग्य प्रकारे सोडवले असाल. चला तर मित्रांनो, प्रश्नाला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, एक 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 प्रश्न आपण घेऊया, एक एक प्रश्न समजून घेऊया. आता बघा, प्रश्न हा ह्या एकाहत्तरवा काय म्हटलं आहे, एक्स वजा वीस अंश अधिक व एक्स अधिक तीस अंश हे एकमेकांचे काय आहे, कोटिकोन आहेत, तर एक्सची किंमत किती हे आपल्याला काढायचं आहे. चला तर काय म्हटलं आहे, एक्सची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कोटिकोनाच्या मापांची बेरीज हे तुम्हाला माहिती आहे किती असते, नव्वद असते. म्हणून आपल्याला काय करायला लागेल, एक्स वजा वीस अधिक एक्स अधिक तीस बरोबर किती होईल, नव्वद. आता ह्या दोघांची बेरीज केली, एक्स एक्स दोन एक्स झाले, दोन एक्स अधिक वीस ऋण वीस अधिक तीस जर केलं तर हे दहा होते बरोबर नव्वद. आणि हे जर तिकडे गेले तर दोन एक्स बरोबर ऐंशी, म्हणून एक्स बरोबर किती येईल, चाळीस. म्हणून याचा पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे मित्रांनो. चला समोरचा प्रश्न बघूया. हा अतिशय सोपी आहे. कंच भागू कंचे भागू बेव या आपल्या सूत्रानुसार आपल्याला जातात, कारण की ही पदावली आहे. पदावलीमध्ये आपल्याला काय करतो, अगोदर भागाकार किंवा गुणाकार, म्हणजे आपल्याला हे दोन भागाकार आणि हे गुणाकार पहिले करावं लागेल. म्हणजे याची स्टेप्स कशी राहणार आहे, बहात्तर भागीला सहा म्हणजे बारा सकम बहात्तर, याच्यात बारा येईल, अधिक दोन गुणिला दोन म्हणजे किती, चार वजा दोन. आता बघा चारमधून दोन गेले तुम्हाला माहीत आहे, किंवा याची बेरीज करा आणि त्याच्यातून दोन काढा, म्हणजे कसं आपण हे पण बेरीज करू, सोळा वजा दोन बरोबर किती, चौदा, बरोबर आहे. याचं उत्तर किती येईल, चौदा. म्हणजे असं उत्तर कुठं आहे, पर्याय क्रमांक चार, हे बहात्तरचं उत्तर आहे. नंतर काय म्हटलं आहे, समोरचा प्रश्न बघा, समोरचा प्रश्न घेऊया. काय म्हटलं आहे, इष्टिका चित्ती, इष्टिका चित्ती एका इष्टिका चित्ती आकाराच्या गोदामाची लांबी, रुंदी आणि उंची वीस मीटर, सगळे मीटरमध्ये दिले आहे. या गोदामात वीस सेंटीमीटर, मात्र हे सेंटीमीटर दिलेले आहे, बाजू असलेली घनाकृती खोकी जास्तीत जास्त किती मावतील. तर आपल्याला काय करायचे आहे, याची मांडणी करायची आहे. दोघांचाही आपल्याला क्षेत्रफळ घेऊया. आता इष्टिका चित्तीचं क्षेत्रफळ काय होईल, तीन गुणिला दोन गुणिला दोन. आता हे सगळं मीटरमध्ये दिलेलं आहे मित्रांनो, आहे ना. आणि खाली काय आहे, काय येईल? सेंटीमीटर. वीस गुणिला वीस गुणिला वीस आहे सेंटीमीटर. मग आता आपण याला काय करू, सेंटीमीटरच्या मध्ये कन्वर्ट करून घेऊ ह्या मीटरला. म्हणजे काय होईल, तीन मीटर म्हणजे किती, तीनशे अधिक सॉरी तीनशे गुणिला पाहिजे, अधिक नाही, तीनशे गुणिला दोनशे गुणिला दोनशे भागीला काय होईल, वीस गुणिला वीस गुणिला वीस, आहे ना. आता बघा काय झालं, हा एक शून्य कटला, याने काटू आपण, एक कटला, हा एक कटला शून्य, हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, हा एक शून्य, हा हा एक शून्य कटला, हे दोन, हे दोन, हे हे दोन कटले. आता वरती काय राहिलं, वरती तीनशे आणि हे दहा म्हणजे तीन हजार झाले आणि खाली दोन, म्हणजे याला जर भाग दिलं तर उत्तर किती येते, पंधराशे. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. मित्रांनो हे तुम्हाला समजलं असेल. चला नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न बघूया. काय म्हटलं आहे, खालीलपैकी कोणत्या स्तंभालेखामध्ये सर्व स्तंभाची उंची शंभर एकक असते. आता तुम्हाला माहीत आहे सर्व एकक आपण त्याच्यामध्ये कुठं बघतो, शतमान स्तंभालेख आहे ना, सर्वांची उंची सारखी असते. असं जर आलेख काढला तर हे सर्वांचे असेच, हे सर्वांची उंची जी असते, जे काही आलेख काढू आपण हे सर्व शंभर पकडले जाते आणि याचं मग आपल्याला डिवायडेशन करता येते, म्हणजे शतमान स्तंभालेख. नंतर नंतरचा प्रश्न आहे <clears throat> पंच्याहत्तर, लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या रिकामी जागा असतो, अंतर्भागात, बाजूवर, बाह्यभागात, शिरोबिंदू. मित्रांनो जर आपण लघुकोन त्रिकोण काढूया, जर मी हा लघुकोन त्रिकोण काढला, आता बघा जर याचे लंब संपात काढलं, जर मी याला लंब संपात असा जर काढलं मी याला इथं, आणि हा जो असते लंब म्हटल्यानंतर नव्वद अंशाचा, इथून जर मी काढलं तर हा सुद्धा इथं कुठंतरी येईल, हा सुद्धा नव्वद अंशाचा असेल, आणि इथून जर मी काढलं तर हा सुद्धा इथं येईल, हा सुद्धा नव्वद अंशाचा येईल, म्हणजे हा कुठं येणार, अंतर्भागात. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चला नंतरचा प्रश्न बघूया. काय म्हटलं आहे, एका समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकशे ऐंशी चौरस सेंटीमीटर आहे, त्याच्या एका कर्णाची लांबी चोवीस सेंटीमीटर असल्यास दुसऱ्या कर्णाची लांबी. आता समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ तुम्हाला सूत्र माहीत पाहिजे, क्षेत्रफळाचं सूत्र काय समभुज चौकोनाचं असा आहे तो हाफ गुणिला कर्ण, पहिला कर्ण गुणिला दुसरा कर्ण, बरं आहे, हा त्याचा सूत्र झाला. आता याला आपण सोडून घेऊ. काय दिलं आहे इथं, काय दिलेलं आहे बघा, क्षेत्रफळ दिलं आहे, क्षेत्रफळ किती दिलं आहे एकशे ऐंशी, एकशे ऐंशी बरोबर हाफ गुणिला पहिला कर्ण चोवीस समजू आणि दुसरा कर्ण एक समजू, बरोबर आहे. आता इथं भाग द्या, इथं किती होईल, भाग दिल्यानंतर दोनचा भाग इथं किती राहिले बारा, बारा दोन्ही चोवीस. आता बघा म्हणून मांडणी कशी होईल, म्हणून एकशे ऐंशी बरोबर काय होईल बारा गुणिला एक्स आहे की नाही, म्हणून इथं लिहितो म्हणून एक्स बरोबर काय होईल एकशे ऐंशी भागीला बारा आणि मग याचं उत्तर येईल पंधरा. काढून बघा तर याचा उत्तर जो आहे पर्याय क्रमांक हा चार याचं उत्तर येतो, म्हणजे एक पंधरा सेंटीमीटर. समजलं मित्रांनो. चला नंतरचा गणित अतिशय सोपी होतं बघा. जर छापील किंमत म्हणजे जे तुमचे कोणते आपण घेतो वस्तू त्याच्यावर छापील जी किंमत असते एक हजार सातशे रुपये व विक्री किंमत पंधराशे चाळीस, विक्री किंमत किती दिली आहे पंधराशे चाळीस असेल तर सूट किती. आता विक्री किंमत दिलेली आहे पण छापेल किंमत किती, तो त्याने विकलं, हे ह्या किमतीला त्याने विकलं समजायचं की त्याची विक्री किंमत झाली, म्हणजेच काय त्याला सूट किती दिली त्या वस्तूवर. तर डायरेक्ट याचं सोपं उत्तर सतराशे वजा पंधराशे चाळीस असं करायचं होतं. आता जर आता वजाबाकी जर केलं तर तुम्हाला किती येईल, तर दहामधून चार गेले सहा, आता जर राहिलं सोळा, सोळामधून पंधरा गेला एक, एकशे साठ असा पर्याय कुठं दिसतो, पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आहे. नंतरचं गणित आहे अठ्ठ्याहत्तरवा. अठ्ठ्याहत्तरवा सुद्धा गणित अतिशय सोपे आहे मित्रांनो. काय म्हटलं आहे, यमचा वर्ग वजा एनचा वर्ग काय होईल, यमचा वर्ग वजा एनचा वर्ग कसा होईल, यम वजा एन गुणिला यम अधिक एन, आणि खाली काय होईल यम अधिक एनचा होल वर्ग म्हणजे कंसाला वर्ग आहे म्हणून याचा काय होईल यम अधिक एन गुणिला यम अधिक एन. आता यम अधिक एन यम अधिक एक कटला एक नाही की नाही, याचा भाग दिलं तर आपलं हे करून शिल्लक काय राहिलं यम वजा एन भागीला यम अधिक एन. मग असा पर्याय कुठं आहे, पर्याय क्रमांक एक, अठ्ठ्याहत्तरचा हे एक उत्तर आहे. चला नंतरचा गणित बघूया. सोबतच्या आकृतीमध्ये चौकोन ए बी सी डी आयत आहे, तसेच ए सी बरोबर पाच वर्गमुळात तीन सेंटीमीटर, ए बी बरोबर पाच गुणिला वर्गमुळात दोन सेंटीमीटर, तर बाजू ए डी किती, आपल्याला ही बाजू काढायची आहे. आता बघा तुम्हाला इथं काय सूत्र वापरणार, आयत म्हटल्यानंतर हा इथं ही जी एक बाजू दिलेली आहे आणि हा काय झाला कर्ण झाला, आणि एक बाजू दिली आहे आपल्याला दुसरी बाजू ही बाजू काढायची आहे. मग सूत्र सोपी आहे आपल्याला, काय कर्णाचा वर्ग बरोबर पहिली बाजू त्याचा वर्ग अधिक दुसरी बाजूचा वर्ग, हा सूत्र आहे. मग कर्ण किती दिलेला आहे, कर्ण बघा ए सी पाच वर्गमुळात तीनचा वर्ग आपण करणार बरोबर पहिली बाजू दिलेली आहे पाच वर्गमुळात दोनचा वर्ग अधिक बाजू आपण एक समजूया सध्या, ठीक आहे, एक्सचा वर्ग आहे की नाही, म्हणून एक्सचा वर्ग झाला. आता पाच, पाचचा वर्ग पंचवीस होतो आणि तीन वर्गमुळात तीनचा वर्ग काय तीन होईल, बरोबर. इथं काय होईल, पाचचा वर्ग पंचवीस, वर्गमुळात काय होईल दोन आहे तर दोन बाहेर निघतील त्याचा वर्ग जर केला तर, अधिक एक्सचा वर्ग. आता हे बघा इथं काय झाले, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंचवीस दुने पन्नास, याला जर इकडे आणलं इथं पन्नास होईल आणि इकडे काय शिल्लक राहील एक्सचा वर्ग. जर एक्सचा वर्ग आपण जर केला, एक्सचा वर्ग इथं पंच्याहत्तरमधून पं पन्नास गेले तर काय किती राहिले शिल्लक पंचवीस, म्हणून म्हणून एक्स बरोबर किती होईल पाच, बरोबर आहे. याचं उत्तर कुठे आहे, पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे मित्रांनो, समजलं. नंतरचा प्रश्न बघा, ऐंशीवा प्रश्न, हा सुद्धा सोपी आहे. आकृतीमध्ये ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू, हा केंद्रबिंदू झाला ओ, बरोबर आहे, असून ओ डी, ओ डी हे दिलेले आहे, ओ डी म्हणजे ही झाली त्रिज्या, त्रिज्या झाली, याला आपण म्हणू आर आहे ना, R O M, O M दिलेला आहे, हे ओ एम दिलेलं आहे सहा, ओ डी दिलेली आहे दहा, हे जर दहा झाली तर इथून जर आपण काढला ओ एपर्यंत हे सुद्धा किती होईल दहा. तर जेव्हा ए बीची लांबी काढायची, हे पूर्ण इथपासून जे इथपर्यंतची आपली लांबी काढायची आहे. आता ते काढण्याच्या अगोदर आपल्याला ही काढावं लागेल. तर इथं सूत्र लागतं पायथागोरसचा सूत्र, हा सुद्धा कर्ण झाला, हे सहा झाला, तर इथं मांडणी करू आपण, काय होईल दहाचा वर्ग बरोबर काय होईल सहाचा वर्ग अधिक, याला जर आपण एक्स समजू ही वाली एक्सचा वर्ग, दहाचा वर्ग किती झाला शंभर बरोबर इथं किती झाले सहाचा वर्ग छत्तीस अधिक एक्सचा वर्ग. आता शंभरमधून जर छत्तीस गेले तर राहिले किती चौसष्ट बरोबर एक्सचा वर्ग, म्हणून एक्स बरोबर किती येईल एक्स बरोबर आठ. आता ही आठ म्हणजे ए एमचा, ही काय झाला ए एम, ही झाली ए एमची लांबी. आता ए एमची लांबी नाही, ए एम ए बी विचारला तर जो लंब काढतो हा काय करतो दुभाजतो, काय करतो हा जीवेला काय करतो दुभाजतो, म्हणून काय होईल याच्यात डबल, म्हणून ए बी बरोबर काय होईल दोन गुणिला ए एम होईल. मग किती येईल याचं उत्तर आठ दुने सोळा, म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं हे उत्तर होईल. समजलं मित्रांनो? ओके, नंतरचा गणित बघूया. हा अतिशय सोपी परिमिती, सोबतच्या आकृतीची परिमिती किती विचारला, तर हे दहा झालं, पंधरा, हे पंधरा, आता हे दहा आणि हे पाच असं हे किती होईल पंधरा, आणि पंधरा पंधरा हे किती होईल तीस. आता ह्या सर्वांची जर आपण बेरीज केली किती येईल, इथपासून घेऊ आपण तीसपासून तीस अ खाली घेऊ आपण बघा तीस अधिक दहा अधिक पंधरा अधिक पाच अधिक पंधरा अधिक पंधरा, जर या सर्वांची जर बेरीज केली तर किती येईल ते नव्वद येते. पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. ब्याऐंशीवा प्रश्नसुद्धा सोपी होता. ऋण सात चौकोन डब्बा, त्याच्यामध्ये आपलं चिन्ह लिहायचं आहे ऋण दोन, यापेक्षा कोण मोठं आणि कोण लहान, तर कोण मोठं आहे, ऋण दोन हे मोठं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे, असं चिन्ह येईल इथं, सोपीच होतं ते. आता हे गणित बघा, हे आहे आपल्याला काय दिलेलं आहे तर आपल्याला सोडवायचंच आहे. ए अधिक बीचा आहे का नाही, ए अधिक बीचा घन. आता ए अधिक बीचा घन म्हटलं आहे तर आपल्याला सोडून बघू का होईल, ए अधिक बीचा घन बरोबर हां एचा घन अधिक तीन एचा वर्ग बी अधिक काय होईल तीन ए बीचा वर्ग अधिक बीचा घन. ओके, ए वजा बीचा घन. आता काय होईल, एचा घन अधिक अधिक येईल का नाही, इथं येईल ऋण, ऋण तीन एचा वर्ग बी अधिक येईल इथे, कारण की पहिली संख्या ही धन आहे आहे ना, दुसरी संख्या ऋण असल्यामुळे इथं येईल तीन ए बीचा वर्ग, इथे येईल वजाबाकी वजा बीचा घन. आता करायची वजाबाकी काय होईल, आता याची वजाबाकी करायची आहे, वजाबाकी करायची असल्यामुळे काय होईल बघा, काय काय कटेल सांगा. हे ऋण ऋण धन होऊन जाईल, हे ऋण होईल, म्हणजे कट जर मारलं आपण, हे कटलं, हे कटलं, हे नाही कटणार, हे धन होईल, बरोबर आहे. हां, हे काय होईल, धन होईल, हे ऋण आहे, हे कटणार, म्हणजे काय कटले, शिल्लक काय राहिलं, इथे शिल्लक राहिला, याची बेरीज झाली तीन अधिक तीन सहा, सहा ए वरचा वर्ग बी, हे कटल्यामुळे इथं काय शिल्लक राहिला, दोन बीचा घन. मग दोन बीचा घन अधिक सहा हा पर्याय क्रमांक तुम्हाला कुठे दिसतो, पर्याय क्रमांक चार, हे याचं उत्तर आहे मित्रांनो. चला समोरचा बघूया. इथं काय विचारलेलं आहे, जर एन हा समप्रमाणात यम आहे आणि यम बरोबर तीन असताना एन बरोबर बारा असते, समप्रमाणात असल्यामुळे एन बरोबर हा समप्रमाणात आहे, म्हणजे के हा स्थिरांक झाला यम असं झालं आहे, बरोबर आहे. हा सूत्र लागेल तिथं. जर एन बरोबर बारा आहे त्यावेळेस आपल्याला किती किती एन बरोबर बारा, तर इकडे काय दिलेलं आहे, हां सॉरी यम बरो हां यम बरोबर तीन असताना म्हणजे इथं तीन आहे तेव्हा एन बरोबर बारा आहे. तर एन बरोबर वीस असताना जर आता हे जर वीस झाले तर आपल्याला यमची किंमत काढायची आहे. आता पहिले अगोदर आपल्याला केची किंमत काढायला लागेल. के किती येईल याचा भाग द्या, के बरोबर काय होईल बारा भागीला तीन होईल, म्हणजे किती उत्तर येईल चार. चार हा स्थिरांक झाला. आता इथं केची किंमत भेटली चार, हे तो बदलणार नाही, इथून काढू, इथे वीस बरोबर झाला. आता काय होईल भाग द्या, वीस भागीला जर चार केले तर बरोबर यमची किंमत निघेल. आता याला भाग दिला चार एक चार, चार पंचे वीस, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे.
हे याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन म्हणजे पाच याचं उत्तर आलं. यम बरोबर किती? पाच. चला नंतरचा प्रश्न बघूया. माझ्या मित्राचे वय माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा, आता माझ्या मित्राचे वय माझ्या वयाच्या निम्म्या म्हणजे माझे वय जर मी एक्स पकडलो तर मित्राचे वय किती होईल? निम्म्यापेक्षा, मग याचं निम्म किती होईल? एक्स भागीला दोन. निम्म्यापेक्षा पाच वर्षे जास्त आहे. किती आहे? पाच वर्षे जास्त, म्हणजे काय होईल? अधिक होईल पाच, बरोबर आहे. माझे वय एक्स वर्षे आहे म्हटलं तर हे एक्स पकडलंच आपण. मित्राचे वय किती? तर मित्राचे वय येईल एक्स भागीला दोन अधिक पाच, एक्स भागीला दोन अधिक पाच, पर्याय क्रमांक चार. चला हे सुद्धा सोपी आहे. चाळीस यमचा वर्ग भागीला किती म्हटलं आहे? तीस यमचा घन. आता भागा भाग द्यायचा, शून्य शून्य कटला, कटून गेला. शिल्लक करायला इथला यम केला, ह्या यमला जर आपण केलं यम गुणिला यम आणि खाली यम गुणिला यम गुणिला यम जर केलं, हे चार जसेचे तसे तर तीन, हा कटला हा कटला हा कटला, काय शिल्लक राहिले वरती चार फक्त आणि खाली थ्री यम, म्हणजे कोणता पर्याय येईल? पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. चला नंतरचा प्रश्न बघूया. नंतरचा प्रश्न बघा, वर्ग घनमुळात शून्य दशांश एक दोन पाच घनमुळात आहे, तर याचं उत्तर जो होतं शून्य दशांश पाच, बरोबर आहे. याला जर सोडवलं तर आपण याचं केलं हे ते पर्याय क्रमांक तीन, डायरेक्ट उत्तर होतं ते, लिहायची काही गरज नाही. आता पाच हजार रुपयाचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याजदराने ऱ्हास होते तर व्याजाचा दर किती? मित्रांनो आता हे इथं लक्ष द्यायचं, आपण सरळ आपण उत्तरांकडे जाऊ. आपण सर्वात अगोदर जे सोपं आहे ते सोपं तुम्हाला कुठं दिसते? दहा दिसते, तर आपण यालाच करून बघू. आता पाच हजाराचे जर आपण पहिल्या वर्षाचं जर व्याज पकडलं तर किती होईल? पाचशे. दुसऱ्या वर्षाचं व्याज किती होईल? पाचशे. आणि तिसऱ्या वर्षाचा व्याज होईल पाचशे. परंतु पहिल्या वर्षी चक्रवाढ व्याज लागणार, ह्या पाचशेवर दुसऱ्या वर्षी व्याज लागणार किती लागणार? पन्नास, बरोबर आहे. हे दुसऱ्या वर्षाचा झाला. आणि तिसऱ्या वर्षी पुन्हा काय होईल? हे पन्नास याच्यावर लागतं, पण ह्या पन्नासवर पुन्हा दहा टक्के लागणार म्हणजे पाच लागणार. जर आता बघा हे पंधराशे झाले, हे झाले पंधराशे आणि पाच पाच झाले शंभर, म्हणजे पन्नास पन्नास झाले शंभर आणि हे झाले पाच. बघा हां, आता हे सर्वांची जर हे पन्नास आणि हे पाच जर ह्या सर्वांची जर टोटल जर केलं आपण, इथं काय होईल? पन्नास म्हणजे हे झाले पंचावन्न पन्नास आहे ना, पंचावन्न पन्नास म्हणजे पंचावन्न पन्नास जर हे केलं आपण तर याचं उत्तर किती येते? सोळाशे पंचावन्न, म्हणजे याचा उत्तर येते पर्याय क्रमांक दोन, बरोबर आहे. चला नंतरचा प्रश्न बघूया. आता हे सोपं आहे. अंत काय म्हटलं आहे, शेजारील आकृतीत जर रेषा यम पॅरलल रेषा एन असेल आणि पी ही छेदिका त्याची छेदिका असेल तर एक्सची किंमत किती? एक्सची तर बघा थोडं काय म्हटलं आहे, आता छेदिका असेल तर हे दोन कोन दिलेले आहे, हे आंतर कोणाची जोडी आहे. मग आंतर कोणाची जोडीची बेरीज किती असेल, तीन एक्स अधिक एक्स बरोबर एकशे ऐंशी, बरोबर आहे. आता जर याचा जोडला चार एक्स झाले, चार एक्स बरोबर एकशे ऐंशी, जर एक्स बरोबर जर काढलं तर आपल्याला किती भेटेल, पंचेचाळीस आहे ना. आता तीन एक्सची किती भेटेल मग एकशे पस्तीस. जर एक्सची किंमत विचारलं म्हणून किती येईल, पंचेचाळीस अंश येईल, बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन. नव्वदवा प्रश्न हा सुद्धा अतिशय सोपी प्रश्न होता. काय म्हटलं आहे, एकास एक संगतीनुसार एकरूप होतील. एकास एक संगती जर पकडला पी क्यू आर, जर आपण पी क्यू आर जर पकडला, पी क्यू आर याला एकास एक संगती जर केलं आपण किंवा एकास एक संगती असं जरी केलं तर काय होईल, ह्या दोन रेषा दिसतील, ह्या दोन रेषा कोणत्या बाजूला, ह्या रेषेला, म्हणजे काय होईल यू एस, नंतर काय पी क्यू आर नंतर पकडला आपल्याला काय पकडायला लागेल टी एस टी, म्हणजे यू एस टी. आता कुठं आहे, पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो अशा प्रकारे आपण हे जे वीस प्रश्न विचारलेले होते गणिताचे N M S N M S परीक्षा कोणती, डिसेंबर दोन हजार पंचवीस, डिसेंबर दोन हजार पंचवीस ह्या दोन हजार पंचवीसच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण इथं समजून घेतली. मित्रांनो हे इतर तुमच्या मित्रांनासुद्धा समजण्यात यावे यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. त्या अगोदर हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर याला लाईक करा, कॉमेंट्स करा, काही अडचण असेल तर, पुन्हा काही अडचण असेल तर कॉमेंट्स करा आणि आपण पुन्हा काही सराव घेऊ. आता पुन्हा तुम्हाला सांगतो, एक तारखेपासून लक्षात ठेवा, नवीन वर्ष एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आपण जे आठव्या वर्गाला एक स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा होते, शिष्यवृत्ती परीक्षा, ह्या शिष्यवृत्ती परीक्षेचे क्लास ह्याच यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला हा पाहायला भेटणार आहेत. आपण सर्व ते समजून घेणार आहोत कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि आपण सर्व तुमची तयारी ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तयार करून करून घेणार आहोत. मित्रांनो जर तुम्हाला खरंच परीक्षेमध्ये जर सक्सेस व्हायचं असेल तर नक्की ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना सांगा आणि जे कोणी असतील तुमचे नातेवाईक त्यांनासुद्धा कळवा आणि कॉमेंट्स काही अडचण असेल तर कॉमेंट्स करा. जय हिंद, जय भारत. Thank you.